Mahesh Manjrekar sir पुन्हा एकदा येणार आहे का बिग बॉस मराठीमध्ये? म्हणजे बिग बॉस मराठी सीझन फायची होस्टिंग करणार आहे का? काय आहे माहिती या व्हिडिओ तुम्हाला मी संपूर्ण सांगणार आहे. तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचारमध्ये. ह्या बिग बॉस म्हणजे ह्या बिग बॉस मराठी सीझन फायच्या ह्याच्यात नवीन होस्ट आणला ते म्हणजे रितेश देशमुख सर. त्यांना पिक्चरच्या शूटिंगच्या म्हणजे आगामी पिक्चर त्यांचा येणार आहे, त्यामुळे ते पिक्चरच्या शूटिंगच्या ह्याच्यात बिझी असल्यामुळं ते आहेत फ्रान्सला, म्हणजे परदेशात असल्यामुळं मागच्या आठवड्यात त्यांनी निलेश साबळेला होस्टिंग करायला लावली होती. म्हणजे <clears throat> big बॉसने ते टास्क बिक्स घेतले, काय काय दाखवलं ते सर्व पूर्ण तो आठवडा पूर्ण बोरिंग गेला. म्हणजे त्या सदस्यांना त्यांची चुकी दाखवायला कोणच तिकडे होस्ट नव्हता, म्हणजे फक्त ते टास्क घेतले त्या टास्कच्या माध्यमातून त्यांना सांगत होते. तर म्हणजे ह्या आठवड्यात पण रितेश सर फ्रान्सला असल्यामुळं येणार नाहीत. त्या आठवड्यात कोण येऊ शकतं तुमच्या मते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. महेश मांजरेकर तर शंभर टक्के येणार नाही हे मी लिहून सांगतो. ह्या आठवड्यात पुन्हा मला असं वाटतं निलेश साबळे नाही तर बिग बॉस काहीतरी टास्क घेऊन तो आठवडा असंच ढकलून देतील आणि पुढच्या डायरेक्ट फायनलच रितेश सर आणतील. तुम्हाला वाटतं कमेंटमध्ये सांगा. म्हणजे या पूर्ण ह्याच्यामुळं सगळं बिग बॉसचा आताचा शेवटचा दिवसातला खेळ सगळा बोरिंग होऊन गेलाय. तुम्हाला वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असंच नवनवीन पाहण्यासाठी बिग बॉस विचार मधला फॉलो आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. Thank you so much watching, bye.